तिला कधी भावाचं दुःख पन्नास वर्षाला समजलं, काठी टेकवत टेकवत येईल पण भावाला मदत करल. ही असते आमची लाडक्या बहिणीची जात. त्याच्यामुळे तुम्ही किती काही बोला, दुसरं ते बोलतात, आरोप करायला काहीच नाही. केवळ फक्त मला त्यांनी त्या दिवशी निवडून दिवशी काय बोलले, आम्हाला गद्दार गाडायचा आहे, म्हणजे संजय गायकवाडला गाडायचं आहे, ही त्यांनी भाषा वापरली. मी नाही बोललो काही. मी म्हटलं ती माझी लाडकी बहीण आहे, तिला मोठ्या भावाला गाडायचं असेल तर गाडू द्या, मला पाडायचं असेल तर पाडू द्या, मला काही बोलायचं नाही. पण गद्दार कोणाला म्हटले? मला. आता तुम्ही सांगा, काँग्रेसच्या यादीमध्ये नाव, मग काँग्रेसची जागा सुटत नाही, मग वंचितच्या यादीमध्ये नाव, मग वंचितच्या यादीमध्ये नाव गेलं आणि मग वंचितचं नाही जमलं तर मातोश्रीवर गेल्या. एक दिवस आधी रविकांत तुपकरचा एबी फॉर्म फायनल झाला तिकीट, बाई गेली, दहा खोके दिले आणि रविकांत तुपकर कट झाला आणि बाईचं नाव आलं. आता हे नाव येताना मग जर तुम्हाला द्यायचंच होतं तिकीट बाईच्या जातीला, मग चंदाबाई बडे काय वाईट होती, तीस वर्षापासून सैनिक होती. मग तुम्ही इतक्या वर्ष विजराची जात पाहिली नाही, मग बुधवतची जात कोण पाहिली? त्याला तिकीट द्यायचं असतं. विजरातपेक्षा चारपट समाज बुधवतचा होता, पण नाही दिलं. आमचा डॉक्टर सावळे तीस वर्षापासून आमदार व्हायचं, आमदार व्हायचं, आमदार व्हायचं, दरवर्षी गाडीमध्ये बॅगा भरतो, मातोश्रीवर जातो, त्याला बी दिलं नाही, त्यालाही दिलं नाही. पण रातोरात काही लोकांना खोके दिले आणि तिकीट बदललं. जी मातोश्री आम्हाला खोके खोके भरत होती, त्यांनी एका रात्रीमध्ये खोके घेतले आणि एका काँग्रेसच्या उमेदवाराला तिकीट दिलं. आमच्यावर बोलायचा अधिकार काय तुम्हाला? आणि हे सांगतात ना की बाई तिकीट दिलं आता फाईट होईल, काही फाईट बीट होत नाही, अजिबात होत नाही. आपण आपली टीम, आपले कार्यकर्ते इतकं पुढे गेलेले आहेत की या मोहळासमोर कोणीच टिकत नाही. एवढी प्रचंड बांधणी तुम्ही सगळ्या लोकांनी केलेली आहे, ते कुठंच नाहीये, माणसंच नाहीये. संजय राठोडला तिकीट होता, तो स्टॉप झाला. हर्षवर्धन दादा त्याचे कार्यकर्ते स्टॉप झाले, बाकी आणखी कोणाचे ते स्टॉप झाले. तुमच्याकडे बँकेच्या कर्मचाऱ्याशिवाय कोणी शिल्लक नाही. बँकेचे कर्मचारी गावात फोन करतात, अहो आज आमचा उमेदवार येणार आहे, जर हजर राहा. फोन कोणाला? आमच्या रामदास चौथनकरला. फोन कोणाला? आमचा भागवत जरा केला. त्या कर्मचाऱ्याला हे माहित नाही की शिवसेने तालुका प्रमुख गेलं फोन कसा करा आपण, की हा का शिवसेनेचा कार्यकर्ता आहे माहित पण नाही. कर्मचारी भाई कर्मचारी आहे. त्याच्यामुळे फक्त मराठा म्हणून जर ते म्हणत असतील की आमची फाईट आहे, तर मी तुम्हाला सांगतो की आज या विधानसभा क्षेत्रामध्ये मागासवर्गीय आणि मुस्लिमांची मतं हे जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार आहे. आणि जे मी एकशे पन्नास बुद्धविहार दिले, जे सतरा शादीखाने दिले, जो कब्रस्तानला पैसा दिला, जो मदरशाला पैसा दिला, एवढा पैसा दिल्यानंतर आज बुलढाण्याकडचे तरी मुस्लिम म्हणतात की नाही, भाऊने काम किया, भाऊ के साथ में जाएंगे.
अनेक बौद्ध समाज सांगतात की आमचे बाबासाहेब बसवले, आमची रमाई बसवली, आमचे वामन दादा बसवले, आमचे अशोक सम्राट बसवले, आम्ही भाऊचा विचार करू. आज किमान तीस चाळीस टक्के लोक हे सांगतात की आम्ही भाऊला मदत करू. आणि त्यांच्या तर एकाही मताची अपेक्षा नव्हती, पण जे चाळीस टक्के देता हे आपलं बोनस आहे. पण बाकी समाज किती आहे? लेवा पाटील सव्वीस हजार, मी एकटाच. धनगर समाज अठरा हजार, मी नव्वद टक्क्यात. माळी समाज सव्वीस सत्तर हजार, मी ऐंशी नव्वद टक्क्यात. बंजारा सोळा हजार, मी एकटाच. राजपूत समाज बारा हजार तेरा हजार, मी एकटाच. सगळ्या जाती ब्राह्मण, सिंधी, गुजराती, पंजाबी, राजस्थानी, कोळी, पारधी, धोबी, चमार, कुमार, भील समाज, सगळ्या जाती पकडल्या तर यांची मतं एक लाख पंचेचाळीस हजार. आणि एक लाख पंचेचाळीस हजारामध्ये मी आहे ऐंशी टक्क्यात एकटा. आता ते म्हणतात की आम्ही मराठा आहे, मग मी का पाकिस्तानातून आलो? मग तर मोताळ्यात बी म्हणजे बुलढाण्याचं नातं आहे काय? मी मोताळ्याचा बी युवाई आहे नाही का? विश्वास पाटील गेले का? माझं नातं सगळीकडेच आहे, प्रचंड. लियामध्ये नातं आहे, कोरोनामध्ये नातं आहे, शेळके कंपनीकडे नातं आहे, पुणेमध्ये नातं आहे, उबारखेडमध्ये नातं आहे, सगळीकडेच आहे. जर नाता गोत्याचा विषय का, पण मी कधीच राजकारण करताना नाता गोत्याचा विचार आम्ही कधीच केला नाही. आम्ही आम्ही माणुसकी जोपासली, आम्ही मानवता जोपासली. यांना आठ जात दिसती. मग ज्या दिवशी या मोकळ्यात वादळ आलं आणि सगळ्या लोकांची घरं उडून गेली, मग एवढा मोठा पैसा बँकेत होता, कोण काढा आणि गरीबाला द्यायले? अनेकांची घरं जळून गेली, त्यांच्या घर संसाराची राख रांगोळी झाली, का पैसे काढले नाही? तुमच्याकडे अब्जो रुपये कुठून आले माहित आहे? लाल नोटा बंद झालत्या दोन हजाराच्या, काही हजाराच्या, एक हजाराची, दोन हजाराची. यांचे मिस्टर होते मुंबईला सत्तार साहेबाकडे. मुंबईच्या लोकांकडे नोटा नोटा बदलाय करता चार्ज करता, हे म्हणे आपली बँक आहे. एक हजार कोटी याने घेतले आणि पाचशे कोटी ठेवून घेतले आणि पाचशे पाठवले. मला सांगा, तुम्ही एका नोकरी करता तरसता हो की आपल्या लेकराला नोकरी पाहिजे, या बॉनी डायरेक्ट डेप्युटी कलेक्टरची नोकरी सोडून दिली. पटतं तुम्हाला? मग एवढा मोठा पैसा तुमच्याकडे की तुम्ही कलेक्टर सारख्या पदाची नोकरी सोडता, याचा अर्थ तुम्ही किती मोठा हरामाचा घरामध्ये गबाळ करून ठेवलं. आणि तुमची निवडणूक फक्त पैशावरच आहे. माझी निवडणूक माझ्या कामावर आहे, माझ्या संपर्कावर आहे, माझ्या कार्यकर्त्यांच्या भरवशावर आहे, आमच्या लाडक्या बहिणीच्या भरवशावर आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या भरवशावर आहे. आणि म्हणून काही काळजी करू नका, आपल्या आसपास बी कोणी नाहीये, जवळपास पण कोणी नाहीये. मी तुम्हाला सांगितलं ना, सगळ्या सर्वेमध्ये आपण ऐंशी पंच्याऐंशी पंच्याण्णव टक्क्यामध्ये तुम्हाला ज्या दिवशी तेवीस तारखेला निकाल लागेल तेव्हा तुम्हाला दिसेल की तुमच्या मतदानाने केल्यामुळे तुमच्या ताकदीमुळे आपण एक लाखाचा फरक त्या ठिकाणी ठेवून दाखवू, एवढी शक्ती आपल्या सगळ्यांमध्ये आहे आणि हे होणारच आहे. आणि म्हणून जे कोणी बाहेर गावी गेले असतील, नातेवाईक असतील, आपल्याला गप बसायचं नाही. आजपासून चौदा दिवस आमच्या हातामध्ये आहेत. या चौदा दिवसामध्ये सगळीकडे जाऊन संपर्क करून येणाऱ्या वीस तारखेला धनुष्य बाणाचं पहिल्या क्रमांकाचं बटन हे आपल्या सगळ्यांना दाबवायचं आहे. हे वाचलं तर मग सकाळ होईल, इतके काम आहे माझे.
महायुतीचा काळ आपण पाहिला, या दोन अडीच वर्षामध्ये महायुतीने महाराष्ट्र पूर्ण रसातळाला नेण्याचं काम केलं. केवळ विकासाचं नाव सांगितलं, विकासाच्या नावाखाली हा सगळा महाराष्ट्र भकास करून ठेवण्याचं काम महायुतीने केलं. आणि केवळ एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला सुद्धा काळीमा फासण्याचं काम केलं. दोन दिवसापूर्वी सदाभाऊ खोत ज्या पद्धतीने आदरणीय शरद पवार साहेबांबद्दल बोलले, ती महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा ही धुळीला मिळवण्याचं काम महायुतीतले सगळे नेते आणि पदाधिकारी करत आहेत. आणि केवळ महाराष्ट्रातलेच पदाधिकारी नाहीत तर या बुलढाण्यामधला लोकप्रतिनिधी म्हणून जो आहे, जो महायुतीचा आज त्या ठिकाणी उमेदवार आहे, तो सुद्धा या महाराष्ट्राची परंपरा आणि महाराष्ट्राची संस्कृती, राजकीय परंपरा ही सगळी धुळीला मिळवण्याचं काम मागच्या पाच वर्षापासून या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघामध्ये करत आहेत. आपण सगळे पाहताय, आपल्याला केवळ सांगण्यात आलंय, या ठिकाणी ऊर बडवून बडवून विकास कामांचा ढोल वाजवला जातोय की इतक्या हजार कोटींची विकास कामं झाली. मुळात या बुलढाणा विधानसभा सभा मतदारसंघामध्ये विकास कामाचं झालं काय, आमच्यापर्यंत आलेच नाहीत, अशा पद्धतीचं बोलण्याची वेळ सामान्य जनतेला आलेली आहे. मंचावरील सर्व मान्यवरांना सांगू इच्छिते, प्रचार सुरू झालाय, आता यांचे गावागावामध्ये बॅनर लागलेत, कोट्यावधी रुपयांचे कामांचे बॅनर लावले जात आहेत. लहान लहान गावांमध्ये सत्तावीस कोटी, कुठे नऊ कोटी, कुठे पंधरा कोटी, कोटींच्या खाली आकडाच नाही, इतके मोठी बॅनर लावलीत. परंतु यांनाही स्वतःला जरा लाज वाटायला पाहिजे. अरे जे कामं मागच्या लोकप्रतिनिधींनी केली, जी कामं पाच वर्षापूर्वी आधीच्या लोकप्रतिनिधींनी केली, जी कामं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधींनी केली, जी कामं ग्रामपंचायत मधली होती, ती कामं सुद्धा यांनी यांच्या बोर्डावर लावली स्वतःची कामं म्हणून. यांना स्वतःचं सांगायला काहीही उरलेलं नाही आणि म्हणून आता तो विकास कामांचा रिकामा ढोल बडवण्याचं काम हे करतात. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी महायुतीच्या सरकारने काहीही केलेलं नाही आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रात आपण पाहतोय की शेतकरी हवालदिल झालाय, आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करतोय, शेतीमालाला भाव नाही. आज कपाशी सहा हजार रुपये, सोयाबीन चार हजार रुपये, मका बाराशे रुपये आणि त्या ठिकाणी शेतीमालाचे भाव पाडलेत आणि औषधांचे, खत बियाण्यांचे भाव वाढवून ठेवले. शेतकऱ्यांना जगायचं की मरायचं असा प्रश्न या सरकारने निर्माण करून ठेवला. सिंचनाचे कोणतेही प्रकल्प आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघात निर्माण झाले नाहीत. सांगितलं जातं आम्ही कामं केली, कामं केली, काय कामं केली? तुमच्या दारात मतं मागायला येतील, यांना हिशोब मागा. यांनी जे बोर्ड लावून ठेवलेत कोटी कोटींचे गावामध्ये, गावात आल्यावर त्यांना पहिले हिशोब मागा, वेशीवर अडवा आणि विचारा, भाऊ एवढं सत्तावीस कोटीचं काम सांगताय, नळकुंडमध्ये सत्तावीस कोटी छप्पन लाखाचा बोर्ड लागलाय, नळकुंडवाल्यांना आवाहन करेल, विचारा जरा, नळकुंड गाव केवढे तुम्हाला माहित आहे, विचारा जरा कुठं गेले हे सत्तावीस कोटी रुपये, यांना विचारलं पाहिजे. हा पैसा आपला, या एका एका पैशाचा हिशोब यांना द्यावा लागणार आहे, तो हिशोब आपण घेतला पाहिजे. शेतकऱ्यांच्या बद्दल खोटा आव्हान आणतात. सिंचनाचा कोणताही मोठा प्रकल्प, कोणताही प्रकल्प आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू झालेला नाही. मागच्या पाच वर्षापासून शेत रस्त्यांची कामं रखडलेली आहेत, अजूनही शेत रस्त्यांची कामं झाली नाही, एकही शेत शेत रस्ता झाला नाही. तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी कोणताही नवीन प्रोजेक्ट, कोणताही नवीन प्रकल्प बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये यांनी आणला नाही. मोताळा एम I D सीचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. मोताळ्यामध्ये अजूनही एम I D C झाली नाही आणि सांगतात, गप्पा करतात, नुसती नौटंकी, नुसता नाटकीपणा, नुसतं ढोंग. ढोंगीपणाचा कळस म्हणजे बुलढाणा विधानसभा मतदारसंघामधला हा महायुतीचा उमेदवार आहे. अरे ढोंगीपणा आहे, नकलीपणा आहे, शेवटी नकली शिवसेनेचा नकली वाघ आहे, त्याच्यामुळे त्याला घाबरायचं काही कारण नाही, त्याला घाबरायचं काही कारण नाही. अरे ज्यांनी गळ्यात सुद्धा नकली दात घातला आणि सांगितलं की दात असली आहे, काय तर म्हणे, काय म्हणे, काय तर म्हणे, मी स्वतः वाघाची शिकार केली आणि जेव्हा टेस्टिंगला लॅबला पाठवलं तेव्हा तो दात प्लॅस्टिकचा निघाला. जसा तो दात प्लॅस्टिकचा निघाला, नकली निघाला, तसा हा माणूसही नकली आहे. त्याच्यामुळे बांधवांनो, भगिनींनो, ओळखून घ्या, नकली माणसाच्या सोबत जायचं की जिथे अस्सलपणा आहे, जिथे सच्चेपणा आहे, जिथे निष्ठा आहे, जिथे विचारावर निष्ठा आहे, त्या माणसाच्या सोबत जायचं. विचार तुम्ही करायचा आहे. प्रचंड मोठी वेळ आलेली आहे, आपण नीट विचार करून मत द्यावं लागणार आहे. दोन ओळी सांगते, मेरे घर तक जो मेरे तक में आ जाते हैं, मेरे घर तक जो मेरे तक में आ जाते हैं, चंद कीड़े मेरे मिसवाक में आ जाते हैं. इन दहाड़ों में कोई दम नहीं, डरो मत, डर मत जाना. अरे इन दहाड़ों में कोई दम नहीं, डर मत जाना, भेड़िए शेर के पोशाक में आ जाते हैं. ये भेड़िया है, ये कोई शेर नहीं है. इसलिए भाई और बहनों डरो मत, डरिये मत, तुम्हाला धमकावला जात आहे, मला कल्पना आहे. साहेब, या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आता त्यांनी पाहिलंय, विकास कामं सांगून लोक ऐकत नाहीत, लोकांना लक्षात आलं यांचा फोलपणा आहे. आता काय करतायत? आता शिवसेनेच्या जुन्या लोकांना त्या ठिकाणी धमकावलं जातंय. माझ्या मागच्या पाच वर्षामध्ये अनेक लोकांवर हल्ले करण्याचा प्रयत्न झाला, दाबण्याचा प्रयत्न झाला, धमकावण्याचा प्रयत्न झाला. आता इथे सुरू आहे. आता इथलेही अनेक लोकांना फोन जातील आणि बरेच लोक या ठिकाणी जे बसलेले आहेत याच्यापेक्षा दुप्पट संख्या या मैदानाच्या बाहेर आहे जी ऐकतेय आणि ज्या लोकांना वाटतंय की या ठिकाणी बुलढाण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उमेदवार हा निवडून आला पाहिजे, हा विचार मनामध्ये असणारे अनेक लोक आहेत जी त्या ठिकाणी मनापासून आपल्या सोबत आहेत, शरीराने येऊ शकत नसली तरी मनापासून आपल्या सोबत आहेत. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना या ठिकाणी शब्द देते की साहेब, बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची ही जागा महाविकास आघाडीचे ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबतीने आम्ही निश्चितपणे निवडून देऊ आणि दिवाळीची भेट साहेब आपल्याला त्या ठिकाणी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून देऊ. या लोकप्रतिनिधीला, या उमेदवाराला महायुतीच्या बोलायला काहीही शिल्लक राहिलेलं नाही. आता माझ्या कुटुंबावर घसरलेत, आज आता माझ्या परिवारावर बोलायला लागलेत. जयश्री शेळकेवर बोलायची त्या माणसाची हिंमत नाही, माझ्या परिवारावर बोलताय. अरे परिवारावर काय बोलताय, माझ्यावर बोला. याद राखा, गाठ माझ्याशी आहे. महिलेला जर तुम्ही त्या ठिकाणी डिवचलं, तिच्या आत्मसन्मानाला जर त्या ठिकाणी ठेच पोहोचवली तर लक्षात ठेवा की बाई त्या ठिकाणी अजिबात घाबरत नाही, ती तुम्हाला तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज या बुलढाणा मतदारसंघामध्ये अनेक लोकांच्या पोटावर पाय देण्याचं काम, अतिक्रमणधारकांच्या पोटावर पाय देण्याचं काम, ज्यांचे गाळे त्यांना मिळायला पाहिजे होते ते मिळू दिले नाहीत, स्वतःच्या घरात घालण्याचं काम या व्यक्तीनं केलं, त्यांना त्यांची दा-, जागा दाखवण्याचं काम आता भविष्यामध्ये करावं लागणार आहे. यांनी इतकी पापं केलीत पाच वर्षामध्ये, तो पापाचा घडा आता भरलाय, तो आता फुटण्याची वेळ आलेली आहे. वीस तारखेला आपल्या मतदानाच्या माध्यमातून मशाल या चिन्हावर प्रचंड मोठ्या मताधिक्याने आपण मला निवडून द्यावं, विधानसभेत पाठवावं ही विनंती आपल्या सगळ्यांना करते. शेवटी एवढंच सांगते की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, वक्त आने दे बता देंगे तुझे आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है.